मुंबईवर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये दहशतवादी हल्ला झाला होता. त्यामध्ये महाराष्ट्र पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक अशा एकशे सहासष्ट जणांचा बळी गेला होता. आज मिरजकर तिकटी इथल्या हुतात्मा क्रांती सामाजिक संस्थेच्या वतीनं शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी शहीदांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईवर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी दहशतवादी हल्ला केला होता. या हल्ल्यात महाराष्ट्र पोलीस दलातील अशोक कामटे, हेमंत करकरे, विजय साळसकर, तुकाराम ओंबाळे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि एकशे सहासष्ट नागरिकांचा बळी गेला होता. या घटनेला आज सोळा वर्ष पूर्ण होत आहेत. देशासाठी बलिदान दिलेल्या या हुतात्म्यांना आदरांजली वाहण्याच्या उद्देशानं आज कोल्हापुरातील मिरजकर तिकटी इथल्या स्तंभाजवळ कार्यक्रम घेण्यात आला. पोलीस कर्मचारी नामदेवराव कारंडे यांच्या हस्ते शहीदांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शहीदांचा जयजयकार करण्यात आला. कार्यक्रमाला किसन कल्याणकर, जयकुमार शिंदे, संभाजीराव जगदाळे, मोहन हजारे, राजेश पार्टे, मुसाभाई शेख, डॉक्टर गुरुदत्त म्हाडगुत, किशोर यादव, लक्ष्मण मोहिते यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.